नमस्कार, आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव वाढले किंवा घ घटले. त्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत येतील. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली असून त्यामध्ये देखील सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावती सुद्धा उपलब्ध आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. अशा शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो, शेअर नक्की करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर नक्की करा. धन्यवाद.